नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात शिवार फेरी व चर्चा सत्राचा शुभारंभ. शेती क्षेत्राच्या विकासासाठी कृषी समृद्धी योजनेत पाच हजार कोटींची तरतूद, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे. अतिवृष्टीधारकांना तत्काळ भरपाई देणार. कृषी यांत्रिकीकरण, आधुनिक तंत्रज्ञान व पाण्याचा सुयोग्य वापर याद्वारे शेती क्षेत्राच्या विकासासाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प व कृषी समृद्धी योजनेत शासनाने मोठी तरतूद केली आहे. नैसर्गिक संकटात शेतकरी बांधवांना पाठबळ देण्यासाठी राज्य शासन खंबीरपणे उभे आहे. राज्यातील एकही अतिवृष्टी बाधित शेतकरी भरपाईपासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी आज येथे दिली. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ व कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमाने विद्यापीठ परिसरात आयोजित शिवार फेरी व चर्चासत्राच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल, कुलगुरू डॉक्टर शरद गडाख, खासदार अनुप धोत्रे, आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार हरीश पिंपळे, आमदार वसंत खंडेलवाल, आमदार किरण सरनाईक, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी, नागपूर येथील पशुसंवर्धन विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर नितीन पाटील आदी यावेळी उपस्थित होते. कृषी मंत्री श्री भरणे म्हणाले की कृषी क्षेत्राच्या विकासासाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेत सुमारे सहा हजार कोटी, कृषी समृद्धी योजनेसाठी पाच हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. नवे तंत्रज्ञान साधने शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी विविध योजना, उपक्रम राबविण्यात येणार आहेत. यंदा राज्यात अतिवृष्टीचे संकट उद्भवून आतापर्यंत त्रेसष्ट लक्ष एकावन्न हजार पाचशे वीस इतके नुकसान झाले. राज्य शासन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खंबीरपणे पाठीशी आहे. भरपाईपासून कोणीही वंचित राहणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. एकात्मिक शेतीकडे वळण्याची गरज. ते पुढे म्हणाले की बदलते पर्यावरण, वेळोवेळी येणारी नैसर्गिक संकटे शेती क्षेत्रासमोर आहेत. या काळात शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढविण्यासाठी एकात्मिक शेती पद्धती, पूरक व्यवसायांचा अवलंब करणे आवश्यक आहे. योजनांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावा व पिकाला चांगला बाजारभाव मिळावा. नैसर्गिक संकटातही किफायतशीर शेती पद्धती निर्माण व्हावी या दृष्टीने संशोधन व प्रयत्न व्हावेत, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. कृषी विद्यापीठाने नवनवीन वाणांचे संशोधन पुढे आणले आहे. त्याची माहिती व लाभ शिवारफेरीत शेतकऱ्यांना होईल. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी, त्यांच्या शंकांचे निरसनही चर्चासत्राच्या माध्यमातून होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
कृषी राज्यमंत्री श्री जयस्वाल म्हणाले की विकेल ते पिकेल ही संकल्पना शासन प्रभावीरित्या राबवत असून विविध योजना उपक्रमांसाठी कृषी बजेट वाढविण्याचा प्रयत्न सातत्याने होत आहे. कृषी क्षेत्रात ए आय सारखे अद्ययावत तंत्रज्ञान विविध बाबतीत उपयोगात आणले जात आहे. शेतीचे उत्पादन वाढविण्यासाठी विद्यापीठांशी संशोधनाबरोबरच उपक्रमांना चालना द्यावी, असे त्यांनी सांगितले. खासदार श्री धोत्रे यांनी मनोगत व्यक्त केले. कुलगुरू डॉ. गडाख यांनी विद्यापीठाच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. डॉ. किशोर बिडवे यांनी सूत्रसंचालन केले. कृषी मंत्री श्री भरणे यांनी प्रारंभी शिवार फेरीतील थेट प्रात्यक्षिकांची पाहणी केली व विविध प्रयोगांबाबत जाणून घेतले. कृषी विद्यापीठाच्या पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र विभागातील गांडूळ खत व व्हर्मिवॉश उत्पादन प्रकल्प, साहिवाल गोसंवर्धन प्रकल्प, भाजी, फुले फळ संशोधन प्रकल्प तसेच विविध विभागांच्या संशोधन प्रकल्पांना भेट देऊन पाहणी केली.
आज आपण पाहतो की जो हवामान बदल की अचानक पाऊस, खूप मोठा पाऊस पडतोय, हे एका दिवशीच पाऊस मोठा आपला सरासरी पडतो, पण एका दिवशी जास्त पाऊस पडतो, त्यामुळे हवामानामध्ये बदल होतोय. त्यामुळे आता निश्चित प्रकारे या बदलासाठी आपल्याला निश्चित प्रकारे मला विद्यापीठाच्या आपल्या सर्व शास्त्रज्ञांना विषयींना त्यांना सांगायचंय की आता यासाठी अचानक जादा पाऊस आला तर माझ्या शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारचं काय केलं पाहिजे या संशोधनावरती आपण आता विद्यापीठाने निश्चित प्रकारे भविष्य काळामध्ये भर देते की राज्य शासन निश्चित प्रकारे आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या पाठीमाग आहे. कृषी विभागाच्या अनेक योजना केंद्र सरकारच्या असतील, राज्य सरकारच्या असतील, अनेक योजना आहेत आणि त्या योजनेमध्ये निश्चित त्या योजनेचा फायदा माझ्या शेतकरी बांधवांना कसा होईल आणि त्याच्या बांधावरती त्याच्या शेतामध्ये त्या तो जो पीक घेतो त्या पिकाला त्याचा निश्चित प्रकारे की त्याला एक चांगल्या प्रकारे त्याला एक त्याला एक आर्थिक भार कसा त्याला हातभार लागेल यासाठी निश्चित प्रकारे आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. शासन म्हणून आम्ही जयस्वाल साहेब, आम्ही सगळे आमदार, आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. दिवस हे थोडे अडचणीचे आहेत, कधी उत्पन्न चांगलं मिळतं, कधी उत्पन्न कमी मिळतं, पण जो माझा शेतकरी जो त्याच्या शेतामध्ये जे पिकाचं उत्पादन घेतो ते उत्पादन घेताना त्याला चांगल्या प्रकारची त्याला बाजारपेठ कसं मिळेल, त्याला चांगल्या प्रकारचा कसा बाजारभाव मिळेल याची सुद्धा निश्चित प्रकारे शासनाच्या माध्यमातून आम्ही सगळेजण काळजी घेण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे करतो. आपल्या भागामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शेतकऱ्यांसाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पातून आपण राज्य सरकारच्या माध्यमातून साधारणतः सहा हजार कोटी रुपये आपण खर्च करणार आहोत. कृषी समृद्धी योजनेतून पाच हजार कोटी रुपये आपण राज्य सरकार त्यामध्ये खर्च करणार आहे. यातला उद्देश एकच आहे की जो माझा अडचणीत असणारा शेतकरी किंवा माझ्या शेतकऱ्याला नवीन नवीन शेतकरी असेल, विद्यापीठ असेल, संशोधन करायचं, नवीन नवीन पीक पिकात त्यामध्ये जो ते शेतामध्ये पीक घेतो त्यामध्ये पिकामध्ये त्याला बदल करायचा, त्यामध्ये शेतकऱ्याला कुठेतरी एक आधार मिळावा, एक त्यासाठी आमचं सरकार राज्य तुम्हाला एवढंच सांगतो, राज्य सरकारच्या वतीनं ज्या ज्या शेतकऱ्यांचं या पावसामुळे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे, पिकाचं नुकसान झालेलं आहे, त्या शेतातली माती वाहून गेलेली आहे, आपली पशुधन वाहून गेलेलं आहे, त्या ठिकाणी मनुष्याने पण झालेली आहे, त्या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगतो की निश्चित प्रकारे ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या सर्वांचं शेतीचे पंचनामे करून या शेतकऱ्यांना निश्चित कर लवकरात लवकर ही भरपाई, नुकसान भरपाई ही दिली जाईल, हे पण आज आपल्या सगळ्यांना सांगतो. आणि मला तुम्हाला एवढं सांगायचंय की त्याला हिरवून जायचं नसतं. नुकसानीच्या काळामध्ये, आपल्या अडचणीच्या काळामध्ये निश्चित प्रकारे ज्या त्यातनं आपल्याला आज जे नुकसान झालंय यात आपल्याला काही शिकण्यासारख्या काही गोष्टी त्या आपण निश्चित प्रकारे आपण शिकण्यास शिकून घेऊया आणि भविष्यामध्ये शेतामध्ये असू द्या का इतर ठिकाणी आपलं आपल्याला अडचण येणार नाही, नुकसान होणार नाही, हे पण आपण निश्चित प्रकारे काळजी ही घेऊया.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.